प्रिय भक्ता, होय, मला ठाऊक आहे तुझ्या मनात सध्या काय चालले आहे याची मला आता पूर्णत्व कल्पना आहे आणि म्हणूनच तुला आश्चर्य वाटते. मला प्रिय भक्ता, मी आज तुझ्याशी काहीतरी बोलण्याकरिता आलेलो आहे. मला तुझी प्रत्येक अडचण समजलेली आहे, म्हणूनच आज मी तुला हा संदेश पाठवत आहे. तुझ्या मनातील प्रश्नांची उत्तरे, म्हणजेच असे प्रश्न जे तुझ्या मनात न नेहमी घोळत असतात, असे प्रश्न ज्याचे उत्तर तुला आज तागयात सापडलेले नाहीत, असे प्रश्न ज्यांच्या उत्तरासाठी तू खूप भटकत राहिलेला आहे. तुझ्या मनात चालू असलेल्या समस्या तुला किती त्रास देत आहे, तुझ्या सोबतच्या लोकांनी तुला कसे प्रत्यक्ष दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुझा आवाज कसा दडपला आणि तुझे चांगले गुण कसे लपले, तुला कोणाकडून शिक्षा कशी होत नाही हे मला माहिती आहे. उलट तुझ्याच चुका काढल्या गेलेल्या आहेत आणि तुझी चूक नव्हती तरीही सगळ्यांनी तुलाच दोषी मानलं आहे. मी तुला मदत नक्कीच करेल. होय, मी तुझ्या सर्व गोष्टी आणि तुझ्या अडचणी समजतो. माझ्या प्रिय भक्ता, आज मला दुर्लक्ष करू नको. मला माहीत आहे की तुला खरोखर काय हवे आहे, तुझ्या मनात कोणते विचार येतात. मला तुझा त्रास सहजच समजतो, तुझी आपुलकी आणि तुला जीवनातून काय हवे आहे त्या सर्व गोष्टी तुला मिळतील. पण आज मला तुला सांगायचे आहे की जी समस्या तुला खूप मोठी वाटते ती प्रत्यक्षात तितकी मोठी नाही. ती एक फक्त तुझा भ्रम आहे जी तुला अडकवण्यासाठी पसरवलेला जात आहे. भ्रम जो तुला खरोखर हानी पोहोचवू शकत शकत नाही, परंतु जर तू त्याखाली प्रत्यक्ष गाडला गेला तर तू त्याला सर्वोच्च मान मान म्हणाला आणि तो भ्रम प्रत्यक्ष तुझ्या मनात जाईल. माझ्या प्रिय भक्ता, तुझ्यावर कोणताही त्रास होऊ नये अशी माझी इच्छा आहे. तुला कोणीही हरू देणार नाही हो असे मला वाटते, परंतु ज्याने जिंकावे तुझा पराभव करू शकत नाही त्याला खरोखरच हवे आहे. तो खऱ्या मनाने तुझा पराभव करू शकत नाही. तो तुला फक्त खोटेपणा आणि फसवणुकीच्या मदतीने पराभूत करू शकतो, केवळ मुत्सद्देगिरीच्या मदतीने, कारण तुझे हृदय खरे आहे. म्हणून माझ्या प्रिय भक्ता, आज सत्याच्या मार्गाने तू चलत असल्यामुळे आज मी तुला हा संदेश देण्याचा प्रयत्न करतो.
प्रिय भक्ता, लवकरच आता तुझ्या जीवनात अशी अद्भुत घटना घडणार आहे जी घटना घडल्यानंतर तू आश्चर्यचकित होणार आहेस. होय, मी देत असलेला आजचा हा देवी स्वरूपी संदेश फक्त तुझ्यासाठी मी बनवलेला आहे, यामुळे याकडे दुर्लक्ष करू नको. माझ्या प्रिय भक्ता, आज मी तुला सांगण्याकरिता आलो आहे की तुझ्या घरी एक मोठी आनंदाची बातमी लवकरच प्रवेश करणार आहे. अभिनंदनाची वेळ लवकरच येणार आहे. अशी वेळ येणार आहे जेव्हा प्रत्येक जिवंत जगात आल्यावर तुझ्या मनाची फुले नक्कीच प्रत्यक्ष उमलतील. तू आनंदी होशील, आणखी आनंद साजरा करशील. आणि तो आनंद कोणता आहे जो तुझ्या घरी येणार आहे? कारण आज मी तुला सांगेल. माझ्या प्रिय भक्ता, माझे हे शब्द अतिशय काळजीपूर्वक ऐक आणि माझ्या प्रिय भक्ता, मला समजून घे. जेव्हा जीवनात कोणताही आनंद येतो तेव्हा त्यासोबत अनेक जबाबदाऱ्या येतात ज्या पूर्ण करणे तुझ्यासाठी अत्यंत जास्त महत्त्वाचे असते. कारण प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात आनंदासोबत जबाबदाऱ्या देखील महत्त्वाच्या असतात. माणसाला आपल्या घरात आनंद पाहायचा असतो आणि प्रत्येक व्यक्तीचे हे भाग्य असते की त्याच्या घरात आणि त्याच्या आयुष्यात काही आनंदाची बातमी येते. ती प्राप्त होताच त्याच्या मनात हजारो फुले उमलतात. एकदा प्रिय भक्ता, माणसाच्या आयुष्यात आनंद ही सर्वात मोठी आणि दैवी गोष्ट आहे आणि कोणीही आनंद प्रत्यक्ष शोधू शकत नाही. माझ्या प्रिय भक्ता, खूप उत्कृष्ट मी आता होत आहे, कारण तुझ्या जीवनात लवकरच काहीतरी अद्भुत घडणार आहे. हो, तुला आनंद मिळणार आहे आणि तुझ्या आयुष्यात धैर्य कोणतेही काम करण्यासाठी देते. यासाठी तुला ताकद हवी आहे आणि फक्त तुला मिळणाऱ्या आनंदातच मिळेल. अजूनही तू प्रत्यक्ष तुझी वेळ आहे. आयुष्यात येणारा आनंद तुला आता प्राप्त करण्यासाठी तुला त्या आनंदाकडे पाऊल न्यावे लागेल, म्हणजेच तुला तुझ्या कार्यात आणखी प्रयत्न करावे लागेल. प्रिय भक्ता, मी तुला सांगू इच्छितो की तुझे हृदय फु खूप मोठे कर, तुझे हृदय प्रत्यक्ष मोठे कर आणि उंच भरारी घेण्यात सक्षम राहा. होय, मी तुला या संदेशाद्वारे काहीतरी अद्भुत एक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या प्रिय भक्ता, येणाऱ्या काही काळात तुझ्या आयुष्यात इतके आनंद प्रवेश करणार आहे ज्याची तू कल्पनाही करू शकणार नाहीस. तुझ्यासोबत सोबत काहीतरी अद्भुत घडणार आहे. माझ्या प्रिय भक्ता, लक्षात ठेव, आयुष्यात जेव्हा कोणताही आनंद येतो तेव्हा त्यासोबत अनेक जबाबदाऱ्या येत असतात, हे तुला ठाऊक असणारच. एकदा प्रिय भक्ता, माणसाच्या आयुष्यात आनंद ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि तो आनंद आता लवकरच तुझ्या जीवनात प्रवेश करेल. त्यासाठी तुला पहिले तयार करावे स्वतःला लागेल. तुझे हृदय मोठे कर, मोठे हृदय असणे काहीतरी तुझे हृदय मोठे कर शिक प्रिय भक्ता. कारण जेव्हा मनुष्याला मोठा आनंद मिळतो, ते मिळाले तर लगेच माणूस प्रत्यक्षात माणूस मोठा बनतो, त्याच्या संवेदना हरवतो, म्हणजेच तो कधी कधी आनंद हाताळू शकत नाही आणि त्याचे पाय लटपटायला लागतात. कारण माझे एखाद्या व्यक्तीकडे असते. माझ्या प्रिय भक्ता, अचानक आता तुला पैसे मिळतील असे अजिबात होऊ शकणार नाही. लक्षात ठेव, जर तुला खरोखर पैसे मिळवावेत असे वाटत असेल तर त्यासाठी मी तुला सांगितले आहे की तुला अनेक योजना राखाव्या लागतील आणि त्या योजनेनुसार तुला प्रत्यक्ष कार्य करावे लागेल, तेव्हाच तुझ्याकडे धन येईल. तुला तुझी परीक्षा उत्तीर्ण करावी लागेल. तू प्रत्येक काम स्वार्थाने न करता चांगल्या मनाने कर. स्वार्थाने म काम करत असती असशील तर ते करणे बंद कर. माझ्या प्रिय भक्ता, लक्षात ठेव, ते स्पष्ट दिसते की कोण स्वार्थाने कार्य करते आणि कोण प्रामाणिकपणे कार्य करते. या देवी शक्तींना शक्तींना दिसतं की तू स्वार्थासाठी पूजा करत होता, तू स्वार्थासाठी मंत्रांचा प्रत्येक शब्द तुझ्या मनात उच्चारलास, तू ते काम सोडले होते, तू जे काम सोडले होते ते स्वतः स्वतःकडे आकर्षित करू शकलेला नाही असे एखादाही वाटलेला नाही. माझ्या प्रिय भक्ता, ज्या कृती देवी शक्तींना कोपात आणि प्रसन्न करू शकत नाहीत, लक्षात ठेव, तुझ्या कृती म्हणजे तू पूजा करणे बंद केले, लवकर उठणे बंद केले आणि प्रत्यक्षात मंत्र जप करणे बंद केले आहे आणि अशा अनेक गोष्टी ज्या तुला वाटत होत्या की प्रत्यक्षात त्या करणे योग्य नाही, तरीही तू असे केले. तुझे काम अपूर्ण असताना निघून जाणे योग्य होते, पण तू विसरला. इथे तू सर्वात मोठी चूक केलेला आहेस आणि हेच कारण आहे तुझे ते काम पूर्ण कर करू खूप काम अजूनही अपूर्ण आहे. कारण ज्या देवी शक्तीची तू खूप उपासना केली ते स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी तू पठण करत असतो, ते काम करणे बंद केले. तुझ्या कामामुळे ती देवी शक्ती तुझ्यावर प्रसन्न झालेली नाही. हो प्रिय भक्ता, मी तुला सांगतोय की तुझ्या आयुष्यात लवकरच प्रचंड जास्त आनंद येणार आहे आणि आता काहीतरी अद्भुत घडणार आहे. तू कोणतीही प्रत्यक्ष पूजा केली, कोणतेही मंत्र पठण केले किंवा देवी शक्तीशी संबंधित कोणतेही कार्य करण्यास सुरुवात केली तर ते तू स्वार्थापोटी करत असशील आणि तुझा स्वार्थ पूर्ण होत नसताना तू ते सोडले तर शक्तींना प्रचंड जास्त त्रास होईल आणि संताप संतप्त होतील. माझ्या प्रिय भक्ता, आता तुला एक लक्षात गोष्ट ठेवावी लागेल की कामाला सुरुवात कर म्हणजे पूजा आणि मंत्र जप जे तू करणं थांबवलं आहेस आणि जर तुझं काही व्रत अपूर्ण राहिलं असेल तर ते सुद्धा पूर्ण कर. आणि कारण पूजेशी संबंधित काही काम राहिलं असेल तर अपूर्ण असेल तर ते पूर्ण प्रत्यक्ष करणं सोड आणि करणं देखील गरजेचं आहे. आणि तू बघशील की थोडाच वेळ जाईल आणि तुझ्या आयुष्यात आनंद येईल. ज्यासाठी तू इतके दिवस पूजेचे मंत्र जपले, तू केलेले काम मी तुला प्रत्यक्ष सत्यात उतरून देईल. फक्त तुला माझ्या देवी शक्तींवरती अटूट असा विश्वास ठेवण्याची गरज आहे माझ्या प्रिय भक्ता. होय, मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय की आता येणाऱ्या काही काळातच तुझ्या आयुष्यात असे चमत्कार घडतील जे चमत्कार पाहताच तू आश्चर्यात पडशील आणि धन्यवाद देवांना म्हणशील. प्रिय भक्तांनो, देव म्हणतात माझी देवी शक्ती तुमच्या प्रत्येक वेळी सोबत आहे आणि माझी देवी शक्ती तुम्हाला कधीही इजा करू शकत नाही, कारण माझी देवी शक्ती मी प्रत्यक्ष चांगल्या का कार्यासाठी कार्य करण्यासाठी बनवलेली आहे. त्यामुळे काळजी करणं थांबवा आणि माझ्या देवी शक्तींकडे लक्ष केंद्रित करा. येणारा काळ प्रचंड आनंद, प्रचंड जास्त धन आणि प्रत्यक्ष सुख घेऊन येणार आहे, यासाठी तयार राहा प्रिय भक्तांनो. देव म्हणतात आता तुझी परिस्थिती बदलेल, लक्षात ठेव. तू आता प्रत्यक्ष प्रत्येकांची भावना समजून घेऊ शकतो, कारण जर तू एखाद्या व्यक्तीची भावना समजून घेणार नाहीस तर तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक अडचण प्रचंड जास्त वाढेल. तुझ्या हृदयाला कसे वाटेल, तुला कसे वाटेल, तू त्याबद्दल कसे विचार करशील आणि तू ज्या व्यक्ती त्या व्यक्तीवर नेहमी खूप प्रेम केलेस आणि इतकी मैत्री निभावला, प्रिय भक्ता, तुझे मन नक्कीच खूप दुखेल आणि तुला प्रत्यक्ष रडूही येईल, कारण ती तुझी चूक नाही आणि तुझी चूक नाही, फक्त ती व्यक्ती तुझ्याशी स्वच्छ स्वेच्छेने बोललेली बोलली, मी तुला सोडून जात आहे. ही गोष्ट तुला सहन अजिबात होणार नाही. लक्षात ठेव, प्रत्येक व्यक्तीसोबत असे घडते आणि जर तू देवी शक्तींना वेगळे मानत असशील तर ती तुझी चूक आहे, कारण देवी शक्ती देखील तुझ्याप्रमाणेच प्र तुझ्याशी जोडल्या जातात. देवी शक्तींशी तू जोडले जाशील आणि जेव्हा तू पूजा करून कोणाशी संपर्क साधतो तेव्हा त्या देवी शक्तींना तुझा प्रत्येक शब्द, प्रत्येक प्रार्थना, प्रत्येक कृती कळते आणि समजते. तुला तुझ्या मनात काय वाटते ते देखील त्यांना कळते. तुला काय हवे आहे, तुला काय कमी आहे तेही त्याला कळते. तुला प्रत्यक्ष जास्त काही सांगण्याची गरज नाही असे मला वाटते, कारण प्रत्येक गोष्ट मी तुला आजपर्यंत सांगितली आहे. हो, आता तुला काही जास्त सांगण्याची गरज नाही. आणि काही प्रिय भक्ता, जेव्हा सर्व काही एखाद्या व्यक्तीला माहीत असेल तेव्हा ती स्वतः तुला देईल, परंतु त्यासाठी तुला प्रत्यक्ष कष्ट करावे लागतील जे तुला आयुष्यात प्राप्त करायचे आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, मी तुझ्या मदतीला सांगून नाही तर न सांगता धावून येईल. फक्त निस्वार्थ मनाने माझ्या शक्तींवरती विश्वास ठेव. लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की संपूर्ण जग तुमच्या समोर तुमच्या विरोधात उभे आहे, त्यावेळी जगाकडे पाठ फिरवा आणि एक प्रत्यक्ष फोटो काढा. संपूर्ण जग तुमच्या मागे असेल. माझ्या प्रिय भक्ता, लक्षात ठेव, विचार करण्याचाच फक्त फरक आहे. जसे तू विचार करशील तसे तुझे जीवन असेल. त्यामुळे विचार सकारात्मक असू दे आणि पुन्हा बघ तुझ्या जीवनात कशा प्रकारे आनंद येतील. घरटी सध्या प्रत्यक्ष घसा दुखवणे, सर्दी पडते, तसेच तापाची साथ आल्यासारखे वातावरण झाले आहे. प्रत्यक्ष देव या सर्वातून सर्वांना बरे मात्र करतात. त्या प्रकारे जर एखादा व्यक्ती अडचणीत पडलेला असेल तर त्यालाही प्रत्यक्ष देव बाहेर काढतात. दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कोणाला आपल्या ताटातलं दुसऱ्यांच्या तोंडात भरवण्यात समाधान वाटते. हा खेळ संस्कार, समज आणि मानसिक मानसिकतेचा आहे. परंतु एक गोष्ट मात्र पक्की आहे की दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी मरत नाही, कारण त्याच्या पाठीशी देवांचा प्रत्यक्ष आशीर्वाद असतो. देव म्हणतात, प्रिय भक्ता, घाबरू नको, तुझे मन विचलित होऊ नको.
कारण मी जरी तुला दिसत नसलो तरी मी सर्वत्र आहे. मी चराचरात व्यापून आहे. अरे वाराही मीच आहे, पाणी मी आहे, आकाशही मीच आहे, पक्षाच्या कंठातून निघालेली शिळी मीच आहे, गंगापुरात मीच आहे, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कोठेही गेलो नाही. मी सदैव इथे तुझ्या पाठीशी आहे. भेऊ नको, मी तुझ्या सोबत आहे. लक्षात ठेव, अवघ्या प्रत्यक्ष जन्माचे पुण्य लागते देवांची सेवा करायला. त्यामुळे लक्षात ठेवा, भक्तीमध्येच खरी शक्ती आहे. लक्षात ठेवा की देव नेहमी तुमच्या आयुष्यात चमत्कार करीतच असतात. फक्त देवांच्या शक्तींवरती अटूट असा विश्वास ठेवा. आयुष्यात खूप सारे जण येतील, प्रत्येकालाच लक्षात ठेवा ठेवू नका, पण जे तुम्हाला सुख दुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत विसरू नका आणि देवांच्या शक्तींना नेहमी ओळखत राहा. माझ्या प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, उशीर हो उशीर होईल पण सगळं काही चांगलं होईल. तुम्हाला जे पाहिजे तसंच होईल. दिवस वाईट आहेत, प्रत्यक्ष आयुष्य नाही. कठीण आहे मात्र अशक्य नाही आणि देवांसाठी सर्व काही शक्य आहे. देव म्हणतात, सूर्य बोलत नाही, त्याच्या प्रकाशच त्याला त्याचा प्रकाशच त्याचा परिचय करून देतो. त्याचप्रमाणे तू स्वतःविषयी काही बोलू नको. उत्तम कर्म करत राहा, लोकच तुझा परिचय देतील. अरे चांगले कर्म करत राहशील तर तुझ्या जीवनात कधी दुःख तुला येणारच नाही. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे देवाशिवाय कोणालाच माहिती नाही. लक्षात ठेवा प्रिय भक्तांनो, देव म्हणतात मी तुझ्या नेहमी सोबत आहे. आयुष्यातील प्रत्येक अशुभ घडणारी घटना देखील शुभ करायची असेल तर तुझ्या मनातील विचार तुला उलट घ्यावा लागेल, मगच ती शुभ होईल. प्रिय भक्ता, कर्म चांगले करत जा. या जगात काहीच तुझं नाही, फक्त मरेपर्यंत हे शरीर, हे तुझे मन फक्त तुझं आहे, म्हणून त्याला जप. प्रत्यक्ष कळीचं युग चालू होते आणि आहे देखील, कारण करोना एकतर झलक झाली, कोणी पाण्यात बुडणार तर कोणी पाणी पाणी करून मरून जाणार, कोणी रोगराईने तर कोणी महामारीने सृष्टीचा विनाश होणार आहे. हे तर विधिलिखित लिहिलेलं आहेच. हे जग बुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणार आहे. करोडो रुपयांचा बंगला तरी शेवटची आंघोळ रस्त्यावर, लाखोंची गाडी प्रत्यक्ष चार बांबूंवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मणी, कितीही महागाईचे कपडे असले तरीही सव्वा मीटर पांढऱ्या कपड्यात गुंडाळायचं असतं. आणि आता हे सर्व मिळवण्यासाठी पण नशीब लागतं, कारण कोरोनाने हे सर्व काही दाखवून दिलं. म्हणून कायम भक्तीत राहा, अजूनही वेळ गेलेली नाही. प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, जो भक्तीत राहतो त्याच्याच खरं शरीरात शक्ती असते. म्हणून काळजी करू नका, देव तुमच्या सोबत आहे. देव म्हणतात, प्रिय भक्ता, तुझी इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून सर्व काही माझ्यावरती निशंक सोपव. तुझ्या विश्वासयुक्त तू कर्म केले असता तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होईल, हा विश्वास नक्की ठेव आणि मी तुझ्या प्रत्येक वेळी सोबत आहे. भक्तांनो, कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर प्र-, प्रत्यक्ष देवांचे नाव घेऊन स्वतःची संवा-, संवाद साधा. मला माहिती आहे की देव प्रत्यक्ष तुमच्यासाठी योग्य असले असेल ती योजना तयार देव करतील. फक्त श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्याकडे प्रार्थना करा की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या, योग्य वेळेची वाट बघण्यासाठी पूर्णत्व सहनशीलता द्या, त्याआधी शेवटची योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. प्रिय भक्तांनो, देवांची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. देव सदैव तुमच्या पाठीशी खंबीरपणे असे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच होईल, लक्षात ठेवा. देव म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, आज मी तुला बोध देत सांगत आहे, द्वैतातून बाहेर ये. मी कोणी मर्यादित शक्ती नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे. फक्त एकच चेच एकमेवचेच अस्तित्व आहे. मी कोणापासून वेगळा नाही, कोणी माझ्यापासून वेगळा नाही. तू सुद्धा ह्या माझ्या अस्तित्वाचा अंश आहेस. भेऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तुला जेव्हा असे वाटेल की सर्व काही तुझे संपले आहे, तेव्हा प्रत्यक्ष माझ्या चरणी ये आणि मला सांग तुझ्या आयुष्यात तुझे कोणते दुःख आहेत. लक्षात ठेव, चुकून जरी माझ्या नावाचा मंत्र जर तुझ्या तोंडात आला तर नक्की तुझ्या आयुष्यात सुख, आनंद सर्व काही प्रा प्राप्त होईल. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते आणि देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते, चांगलं कळायला सुंदर प्रत्यक्ष विचार लागतात. भरपूर जगाला पैसा नाही तर आयुष्य लागतं. लक्षात ठेवा मित्रांनो, देव म्हणतात आयुष्यातील तुझे वय जर कमी असेल तर तू पैसा काही करू शकणार नाहीस, कारण पैशाने आयुष्य विकत घेता येणार नाही. तर मात्र प्रत्यक्ष आनंदाने मात्र तू सर्व काही प्राप्त करू शकतो. जितके आनंद जितके आनंदी होशील, जितके समाधान राहशील, तितके तुझे आयुष्य चांगले आहे चांगले होतील. प्रिय भक्तांनो, काय तोटा आहे प्रत्येक आपल्या भाग्याला सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला, काय भीती आहे आपल्या सगळ्यांना गुरुमाऊली आहेत मार्गदर्शनाला.
जरा का थोडे ही भरकटणार, लगेच माऊली डोळे वटारणार. हाताशी धरले आपल्या सर्व भक्तांना, हाय का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांड ही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला. अनंत जन्मीचे पुण्य पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तान्हा लेकराला, तसा गुरुमाऊलीचा आपल्याला. नसते दर्शन ही पुरे होते प्रत्यक्ष पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरांचे पाय आहे डोके ठेवायला. प्रिय भक्तांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, देवांची ही प्रत्यक्ष भक्ती केल्याने तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःखांचा वेग कमी होईल. नित्य स्मरावे देवांच्या ते निरंकार, रोज विसरावा तो अहंकार. काम क्रोध करतो सर्वनाश, अतिलोभता होतो विनाश. हृदयाचा ठेवा भाव निस्वार्थ, अनुभवता प्रत्यक्ष देवांचा सुख ते परमार्थ. मित भाषा असतो सदा सुखी, व्यर्थ बोलत बोल बोलल तो होईल दुखी. समर्थ नामास रोज स्मरावे प्रत्यक्ष, मायबापास कधी न भुलावे. मनुष्य जन्म मिळतो एकावर, प्रत्यक्ष बाळूमामा नामात सुख ते अपरंपार. प्रिय भक्तांनो, देव म्हणतात तू चांगले कर्म करत चल, त्या तुझ्या चांगल्या कर्माला मिळणाऱ्या फळाची चिंता करू नको, कारण माझी प्रत्यक्ष शक्ती तुझ्या पाठीशी आहे. देव म्हणतात संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमसू नको. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नको. प्रेम तुझ्यावर करणार कितीही लोक आहे, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच तुझ्यासाठी तूही थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नको. उठ आणि उघडून उघडून डोळे पहा जरा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असते, थोडे ना थोडे ना थोडे दुःख. उगाच कुठं बसू नको. आयुष्य सुंदर आहे, फक्त तू खचू नको. प्रिय भक्ता, सामर्थ्य आहे हातात, जर स्वप्ने डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडून छाती दोन हात करत चल, विजय तुझाच असेल तेव्हा मागे वळून बघू नको. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नको. देवांची शक्ती तुझ्या पाठीशी आहे, यावरती विश्वास ठेवा. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरोखरच देव आपल्या पाठीशी आहेत का नाहीत, की खरोखरच इथपर्यंत प्रत्येकांची शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्याला परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच प्रत्यक्ष देवांची लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते बाळ हसत असतं, कारण त्याला पूर्णत्व विश्वास असतो की कोणी आहे खाली जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास विश्वास तुमचा प्रत्यक्ष बाळूमामांवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण देवांसाठी या जगात काही अशक्य नाही. प्रत्यक्ष अशक्य असे काहीच नाही. द- देव तुम्हाला तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावरती निस्वार्थ विश्वास असायला हवा. देव म्हणतात, घरासमोरील गाड्या आणि रुबाबाला श्रीमंती समजू नको. तुझ्या मनात किती माणुसकी आणि किती चांगलेपणा आहे याला श्रीमंती समज, कारण माझ्याकडे त्या श्रीमंतीचा मोजमाप केला जातो. लक्षात ठेव, चांगले कर्म करशील तर चांगले आयुष्य जगशील, वाईट कर्म करशील तर आयुष्यात नेहमी दुखी राहशील. माझ्या प्रिय भक्ता, थांब, दुखी होऊ नको. तुझ्या आयुष्यात आता काहीतरी अद्भुत घडणार आहे. मी तुझ्यासाठी मोठी योजना राखलेली आहे. उगाची भेतोसी, भय हे पळू दे, कारण भिवून काही होणार नाही. उग भेत आहेस, भेव तुझे प्रत्यक्ष पळू दे आणि आयुष्यात सुख येऊ दे. माझ्या प्रिय भक्ता, होय, मी तुला सांगतोय की आता तुला प्रत्यक्ष देव मदत करणार आहेत आणि तुझ्या आयुष्यात प्रचंड जास्त सुख येणार आहे. फक्त देवांच्या देवी शक्तींवर व योजनांवर विश्वास ठेव, कारण देव आपल्या प्रत्येक भक्तांच्या पाठीशी असतात. होय, आता तुझ्या आयुष्यात असं काहीतरी अद्भुत घडणार आहे जे घडल्यानंतर तू फ प्रत्यक्ष आनंदी होशील आणि देवाला धन्यवाद म्हणशील. प्रिय भक्तांनो, देवांचा हा देवी संदेश जर तुम्ही पूर्णत्व पाहण्याचा प्रयत्न केलेला असेल तर धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन देवी संदेशाद्वारे.